नेपाळ पठाव नावाचा ॲप आहे, त्याच्यावरून तुम्ही टॅक्सी आणि बाईक बुक करू शकतात. एकदम सिम्पल आपलं ओला उबरसारखं ॲप आहे आणि लोकल लोकांना टॅक्सीमध्ये महाग सांगतात आपल्याला टुरिस्टला, जे आपण हात दाखवून थांबवतो. त्याच्यापेक्षा ॲप थ्रू जर बुक केलं तर आपल्याला एक्झॅक्टली त्या लोकेशनला पण जाता येतं आणि रेट पण चांगला स्वस्तात मिळतो. तर आत्ता आम्ही एक तर मार्केटला चाललो आहे, न्यू रोड मार्केटला. तर त्याचे ऑनलाईन स्वस्त आहेत आणि ऑफलाईन पाचशे सहाशे असे काहीतरी सांगत होते. तर मार्केटमध्ये बघूयात, आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे, एकच तास आहे. तर बघूयात काय मिळतंय का. बाकी सगळेच जण जाऊन येतात त्या मार्केटला. साडे अकरा वाजता आपल्याला हॉटेलमधून निघायचं आहे एअरपोर्टसाठी. साडेनऊ झालेले आहेत. दोन तासामध्ये आपल्याला रिटर्न यायचं आहे. पंधरा मिनटं जायला, पंधरा वीस मिनटं यायला, साधारण एक तास सव्वा तास आपल्याला शॉपिंगला मिळेल, जास्त नाही आहे. पटापट घेऊन लगेच वापस निघावं लागेल. न्यू रोड मार्केटचा एरिया आहे हा. भरपूर ऑप्शन्स आहेत शॉपचे, फिक्स रेटवाले पण आहेत, बार्गेनिंगवाले पण दुकान आहेत. आम्ही आत्ता एका फिक्स रेटच्या शॉपमध्ये गेलो होतो, तिथे बऱ्यापैकी चांगलं लेडीजसाठी लेडीजसाठी चांगलं मार्केट आहे हे. वरती पण भरपूर ऑप्शन्स आहेत. स्पोर्ट्सचे बरेच बरेच शॉप्स आहेत, शूजचे आहेत. अन्वीसाठी एक जॅकेट बघ. हो बघ ना, ते छान कलर आहे तो.
छान कलर.
जा घालून बघ बाळा. इथेच गणपती बाप्पाचं मंदिर आहे, मेन मार्केटच्या मध्येच आहे.
इकडचं आहे. मध्ये पण आहे का अजून?
हो, जाऊन बघ,
इसका क्या प्राइस?
इसका नीचे पूछे, नीचे का है।
ये नीचे काय है?
जा मग चल.
छोट्या मुलांचे.
हम्म. मामूत, भैया मामूत का टी शर्ट है? हाँ, इस कंपनी का. ये कितने वाला है?
ये
हाँ,
सौ
मामूत
कोई कोई।
कितना?
ये आठ सौ.
आठ सौ नेपाली. हे सगळं होलसेल मार्केट आहे इथलं, फक्त कपडे भरपूर मिळतात. भैया मार्केट का क्या नाम है? हाँ दीदी, मार्केट का क्या नाम है ये? महा माल रोड, महाबोगदा. Okay okay, Mahabogda नावाचं मार्केट आहे हे. कितीला दिलं ते?
बाराशे म्हणतो मी त्याला, हजार मागते पण नाही.
बघ ना इकडे, यांच्याकडे आहे का बघ, याच्याकडे आहेत बघ. किती होत आहे मग ते? बाराशे म्हणजे किती होतं ते? इंडियन नाही मग. ये इकडे. इथे येणं खूप सोपं आहे. न्यू रोड मार्केट सांगायचं आणि इथे यायचं. इथे भरपूर ऑप्शन्स आहेत, वरती पण शॉप्स आहेत. आपण आता दरबार स्क्वेअरला चाललेलो आहे. आवाज हा Kathmandu मधील युनेस्को हेरिटेज साईट आहे दरबार स्क्वेअर. आणि मॅक्सिमम जो शॉपिंगचा एरिया आहे दरबार स्क्वेअरच्या आजूबाजूलाच आहे.
सकाळी बरंचसं मार्केट नऊ वाजता वगैरे ओपन होऊन जातं. दहा वाजता तर सगळंच दुकानं ओपन होऊन जातात. सैटरडे को बंद रहता है मार्केट?
नहीं,
कब बंद रहता है फिर?
बंद नहीं होता है इधर.
बंद होता ही नहीं है, सातों दिन चालू. हे वीकली ऑफ नाही आहे मार्केटला. आणि खूप मोठं मार्केट आहे काठमांडूचं. कपडे, थंडीचे कपडे, ट्रेकिंग गिअर्स. काला काला पत्थर नावाचं एक शॉप आहे, ते ट्रेकिंगसाठी सगळ्यात चांगलं शॉप मानलं जातं इथे. काला पत्थर शॉप फेमस आहे ना बहुत ट्रेकिंग गिअर्स के लिए.
ट्रेकिंग के लिए.
हां, तिथे सगळ्याच क्वालिटीचे कपडे आणि सगळेच गिअर्स मिळतात. मार्केट रेटपेक्षा नक्कीच थर्टी पर्सेंट तरी मिनिमम कॉस्टमध्ये मिळून जातील आपल्याला तिथे. नेपाळच्या गल्ली बोळामधून फिरतोय आपण.
हा बोला. निघालो का आम्ही आता? निघालो आम्ही. एवढे तिथे स्वेटर नव्हतेच, ते बाकी कपडे होते. हा, कुठला? अरे पण ते तिथे.
Good morning, good morning, good morning. आजचा काठमांडूमधून निघण्याचा दिवस सातवा दिवस आहे आपला. तर आज सकाळी तीन चार ग्रुप जे आहेत ते मंदिरात दर्शनाला गेले होते. तिकडून काही लोक मार्केटला पण जाऊन आलेत. आपण पण मार्केटला गेलो होतो, त्याचा व्हिडिओ मी टाकतोच. बरेच मार्केट आहेत, होलसेल मार्केट आहेत काही आणि रिटेल पण आहेत. आपण होलसेल मार्केटला एक चक्कर मारलेली आहे. वेळ कमी होता आपल्याकडे, त्याच्यामुळे मार्केटला जाणं झालेलं नाही आहे बऱ्याच जणांचं. आणि आत्ता सध्या कसं की थंडीचं सीझन आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये मॅक्सिमम थंडीचेच कपडे अवेलेबल आहेत. आपण एप्रिल महिन्यात परत येतोय, त्यावेळेस मग आपण थोडंसं शॉपिंगसाठी वेगळा वेळ काढता येईल. एक दिवस शॉपिंग करता येते इथे.
आणि आता सकाळी सहा वाजता सात वाजता एक ग्रुप गेला आहे एअरपोर्टला. त्याच्यानंतर साडेदहा वाजता तिघंजणं पाठवलेत आणि राहिलेले पंधरा पंचेचाळीस जण आता आपण निघतोय एअरपोर्टला. आपलं तीनचं फ्लाईट आहे. तीन तास आधी पोहोचणं कंपल्सरी आहे आणि जायला अर्धा तास, म्हणजे असं साडे अकरा पावणे बारा वाजता आपण निघतोय एअरपोर्टसाठी. छोटंसंच एअरपोर्ट आहे. लॉन्च आहे की नाही माहीत नाही, तिथे जाऊनच कळेल ते. नेटवरती दाखवते लॉन्च आहे म्हणून. आणि आता आपल्याकडे दोन गाड्या आहेत, एक टोयोटा हायस आहे आणि आपली कालची जी बस आहे ती, अशी दोन गाड्या मिळून आपण जातो आहे. हो, बाहेर थंडी आहे हवेमध्ये. मार्केटला जायला दोनशे रुपये लागतात साधारण हॉटेलपासून, पण जर ऑफलाईन टॅक्सी बघितली तर ते सहाशे सातशे नेपाळी, पाचशे नेपाळी वगैरे मागतात. साधारण तीनशे नेपाळी होतात, म्हणजे साधारण ते येतात एकशे ऐंशी पंच्याऐंशी रुपयाच्या जवळपास काहीतरी होतात. दोनशे रुपयामध्ये ते पण खुश होऊन जातात, टिप दिल्यासारखं पण होऊन जातं त्यांना. हा एक हा जो एरिया आहे हा पण हॉटेलपासून वॉकेबल आहे, पाचशे मीटरवर.
तपाईँ कुन बेला हिँड्नुभयो अफिसबाट?
इथे पण थोडेफार शॉप्स आहेत. आम्हाला के टी एम जे पहिल्या दिवशी गेलो होतो के टी एममध्ये, K T M city by, याच रोडवर आहे शॉप.
ए त्यो बबरमल माइतीघरतिर के छ आज आन्दोलन सुरु
हे ते K T M city by इथे आलं आहे. या जी व्हाईट बिल्डिंग आहे, या व्हाईट बिल्डिंगमध्ये के टी एमचं शॉप आहे.
अँ
इकडचं लोकल ब्रँड आहे, चांगल्या रेटमध्ये थंडीचे कपडे मिळतात.
अँ सोल्टीबाट जानु पऱ्यो कि एयरपोर्ट।
हे इंडियामध्ये पण तीन ठिकाणी हे शॉप आहे, एक दार्जिलिंगला आहे, एक मनालीला आहे आणि एक धरमशालाला आहे.
दुईवटा गाडी छ, ठुलो गाडी, अब पछि पछि छ।
सगळ्यांना आठवण करून देणं गरजेचं असतं की मोबाईल, चार्जर आणि मेन म्हणून पासपोर्ट किंवा वोटर I D सोबत घेतलेत की नाही,
अँ अँ
हे महत्त्वाचं असतं.
ए ल ल ल।
तीनचं फ्लाईट मुंबईमध्ये सहाच्या दरम्यान पोहोचेल. कॅब आपण ऑलरेडी बुक करून ठेवलेलं आहे, त्याचे डिटेल्स पण येऊन जातील थोड्या वेळात. आणि सहा गाड्या आहेत टोटल आपल्या, प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळी गाडी पाठवायची आहे, तसं त्यानुसार ते जाते.
तुम्हाला नेपाळ टूर कशी वाटली?
खूप छान, खूप छान वाटली आम्हाला नेपाळ. खूप एन्जॉय केलं आम्ही.
मी विनायक सूर्यवंशी, कार्तिकी टूर्स, त्यानंतर ना अनिरुद्ध, त्यांच्याबरोबर त्या शिल्पा मॅडम आणि त्यांच्याबरोबर त्या राजहंसवरच्या मॅडम, अशांनी सगळ्यांनी मिळून ट्रिप खूप सुंदर केलेली आहे आणि आम्ही परत जाणार तर ह्या तिघांच्या बरोबरच जाणार आहे. मी गेली सात ते आठ वर्षाला ट्रिप करत असतो. खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही.
आज हे तिन्ही टूर्सच्या वतीने जी ट्रिप अरेंज केली, आजपर्यंत सात आठ ट्रिप आम्ही बाहेर वेगळ्या वेगळ्या कंपनीबरोबर केलेले आहे, पण या तिन्ही टूरच्या संग जे आनंद आम्हाला भेटला आज, जे आनंद भेटला हे आज पहिली बार आम्हाला असा आनंद भेटलाय तीन जणांच्या मुळं. तरीच परत आम्ही शंभर टक्के तुमच्याकडे ट्रिपला येण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. दिलेल्या तुम्ही सगळ्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला नेपाळ टूर कशी वाटली?
ट्रिप कशी वाटली तुम्हाला?
नेपाळ ट्रिप लई छान वाटला बघा. हिंदीमध्ये बोलू?
तुम्हाला nepal tour कशी वाटली?
खूप छान वाटली. आता जाता जाताना मला दुःख व्हायला लागलंय की सगळ्यांना सोडून जावं. खूप आनंद आला, मस्त वाटलं. आजीचं घे, मी काय करते.
नेपाळ टूर कशी वाटली तुला? घे ना मग.
नेपाळ टूर एकदम छान वाटली, मस्त मजा आली, छान छान बघायला भेटलं. हत्ती travel b कडून आलो होतो आम्ही. खूप छान आहे सगळं.
नेपाळ ट्रिप छान वाटली. मोठे अन्वी होती म्हणून आणखीन छान वाटली आहे ना. आणि
खूप मजा आली.
छान.
आजचा आपला ट्रॅव्हलचा प्रवास खूपच सुखकर असा झालेला आहे हं? आणि आमची पूर्ण ट्रिप एकदम मजेत झाली, कोणालाही काही तकलीफ झाली नाही. सर्वांनी मजेत आनंद लुटला आणि इथून पुढेही असाच सर्वांनी या टुरिस्टचा आनंद घ्यावा अशी इच्छा आहे.
नेपाळ टूर कशी वाटली? नेपाळ टूर छान वाटली. अजून काय विचारायचं? खूप मजा आली. अं, काय म्हणू आता, अन्वी अन्वी आणि अर्जित बरोबर मी दोन तीन फोटो काढले. बस. मी travel b कडून आलेली आहे.
खूप छान सर्व्हिस.
खूप छान आहे सर्व्हिस. हम्म.
नेपाळ टूर एकदम मस्त वाटलेली आहे. सर्व व्यवस्था चांगली होती, तुमचं कोऑपरेशन चांगलं झालं आणि आपली हे मला खूप आवडलं. रोपवेनं वरती गेलो होतो ना, ते खूपच सुंदर वाटलं आणि जंगल टूर पण मस्त झाली आणि कालची मगर टूर तर एक नंबरच. <laughs> ते ह्याच्यातून गेलो छान, काय हरकत नाही, मस्तच.
अतिशय सुंदर ट्रिप झालेली आहे आणि आम्हाला आनंद वाटला. कसे दिवस गेले समजलेच नाही.
छान ट्रिप झाली, एन्जॉय झाला.
छान झाली ट्रिप, एकदम मस्त आले.
एकदम छान झाली, एकदम छान झाली ट्रिप.
कशी वाटली ट्रिप तुम्हाला? कशी वाटली ट्रिप?
हा, मस्त वाटते.
इथं राहतात.
छान झाली, छान छान झाली ट्रिप, मज्जा आली. सगळी
मॅडमनी जास्त काळजी घेतली, सविता मॅडम.
हो. सविता मॅडम खूप काळजी सगळ्यांची.
ओके झाली ट्रिप, एकदम एन्जॉय पूर्ण चार दिवस.
छान झाली ट्रिप. सविता मॅडमनी आमची खूप काळजी घेतली सगळ्याच गोष्टींमध्ये. ओके.
खूप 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 छान, लय भारी.
हा.
मस्त झाली ट्रिप.
हो, मी काय केलं?
हॅलो. अरे हो, आ- आमच्या अ, आमच्या मॅडमने आम्हाला खूप सांभाळून नेलं, सांभाळून आणलं आणि खूप एन्जॉय, एन्जॉय, एन्जॉय.
हा, खूप आहे.
We love enjoy, we love Nepal, Kathmandu, and we love all you. Okay, thank you.
ह्या ट्रिप बरोबर आम्ही सविता मॅडम बरोबर खूप खूप एन्जॉय केला, नाचलो, गालो, ह्या खूपच मस्ती केली आणि खूप छान ट्रिप एन्जॉय केली.
आम्हाला ग्रुप खूप छान मिळाला होता, त्यामुळं आठ दिवस कसे गेले कळले नाही. छान सोय झाली होती राहायची, जेवणाची आणि छान सीनरी वगैरे खूप छान पाहिलं. Science side C side scene पण खूप छान बघायला मिळाले. मस्त एन्जॉय केलं.
छान ट्रिप झाली, खूप छान एन्जॉय केलं, आम्हाला फार आवडलं. ते घ्यायचं, बोला ना काहीतरी, ती व्हिडिओ काढते.
काय?
छान ट्रिप झाली.
छान ट्रिप झाली, एकदम सुंदर, अविस्मरणीय, फंटॅस्टिक, व्हेरी गुड. Okay.
Hello, Nepal tour खूप छान झाली आणि हॉटेल छान दिले होते.
नेपाळची टूर अतिशय छान झाली, मजा आली, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. Thank you.
Hello, मी इथे माझ्या आईबरोबर आले होते, आईला घेऊन ट्रिपला. It was a good experience and I wish both the tour guides and everyone all the best.
नेपाळची trip कशी वाटली तुम्हाला?
हा, नेपाळची ट्रिप अतिशय सुंदर झाली आणि अ, व्यवस्थापन वगैरे चांगलं होतं. त्यामुळे सगळ्या अ, प्रवाशांना अ, अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाल्या. त्यामुळे लोक खूप खुश आहेत, त्यामुळे त्यांना आनंद झाला आहे. अशाच ट्रिपा अरेंज कराव्यात असं त्यांचं म्हणणं आहे आणि अशा पद्धतीचं अशा पद्धतीचे जास्तीत जास्त आपण प्रयत्न करावा अ, असं मी सांगू इच्छितो.
कशी वाटली ट्रिप तुम्हाला?
खूप छान आहे ट्रिप आणि मस्त झाली, खूप एन्जॉय केला. Thank you.
कशी वाटली ट्रिप तुम्हाला?
एकदम छान आणि सुंदर वाटली. अं, सुविधा म्हणजे हॉटेलमध्ये सुविधा वगैरे चांगल्या प्रकारची होती. नाश्ता, जेवण वगैरे एकदम सुंदर होतं. अशाच टूर वगैरे परत काढाव्यात वेगवेगळ्या ठिकाणच्या, बाहेरच्या वगैरे आणि इंडियातल्या पण. ओके.
कशी वाटली ट्रिप तुम्हाला?
काय म्हणायचंय?
कशी वाटली ट्रिप तुम्हाला?
टूर एकदम छान झाली.
सब ट्रिप अच्छा हो गया, बहुत बढ़िया हो गया था. हम लोग बहुत एंजॉय KIA. Okay, thank you, thank you very much.
So Anvi, ही तुझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप होती आणि पहिल्यांदाच फ्लाईटमध्ये बसलीस, कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं. अं, आम्ही वेगळ्या वेगळ्या मंदिरात पण गेलो, पशुपतीनाथ, अजून मनोकामना देवी, अजून विष्णू मंदिरात, अजून बरंच काही काही होतं. अजून खूप.
तुला सगळ्यात जास्त काय, कुठला स्पॉट आवडला?
मला आवडला अं, तो विष्णूचा.
कुठला मंदिरात?
विष्णू मंदिरात ते.
विष्णू मंदिर कुठलं?
ते हा.
पशुपतीनाथ? ते शंकर भगवानचं आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि तो आपण म- सकाळी उठून गेलो होतो तो कसा वाटला?
कुठे?
थंडी, खूप थंडी होती बघ.
हा, तो पण छान वाटला आणि एलिफंट राईड पण छान वाटली मला.
सनराईज बघायला. एलिफंटवर मज्जा केली.
हम्म.
आणि बोट ती खाली छोटी बोट, कॅनोईंग बोट, त्याच्यामध्ये आपण काय काय बघितलं कॅनोईंग बोटमध्ये?
हा, बोट तर खूपच. हा, आणि आम्ही बघितलं हरिण बघितलं आम्ही, अजून मगर, क्रोकोडाईल्स होत्या खूप.
किती बघितलं क्रोकोडाईल्स?
माहिती नाही, मोजलं नाही मी.
थर्टी प्लस बघितलं ना, तीसच्या वर?
खूप. आणि आमच्या बोटच्या खालून एक क्रोकोडाईल गेली.
हा, तू बघितली का जाताना?
हम्म. अ, हो, पण खा- अ, पाण्यातून.
मग सगळे घाबरले का मग?
नाही.
नाही घाबरले?
नाही.
मग तुला सगळ्यात जास्त काय आवडलं, कुठलं आवडलं गाव?
मला कॅनो राईड आवडली आणि एलिफंट राईड आवडली.
कॅनोईंग राईड आवडली. ओके, आता तुला पुढच्या ट्रिपला कुठं जायचंय?
मला जायचंय स्नोच्या ह्याच्यात.
स्नो बघायला जायचंय तुला?
हम्म.
ओके, चलो, बाय बाय.
मुंबई एअरपोर्टला आल्यानंतर अन्वीचं पळापळी चालू झालेली आहे. मजा वाटते तुला? भरपूर चालावं लागतं. आता इमिग्रेशन होईल आपलं आणि त्याच्यानंतर गोष्ट कुठलं लावलं? आता पुढे कुठं जायचं तुला?
माहिती नाही.
हे लांब आहे वरती, हे लेह पण वरती. वरती लाव, सगळ्यात वरती हिमा हिमालय ना. सिक्कीम, हे सिक्कीमचे, हे लेह लडाख, हे कोणार्क, हे लडाख, हे तवांग, जगन्नाथपुरी, थ्री सिस्टर्स. खूप बाकी आहे तुझं.